घटना जी आहेत ओबीसी नेते जे आहेत त्यांना राजकीय भूमिका ही घ्यावीच लागेल नेते आहेत कार्यकर्ते आहेत आपण कोणाने कोणाशी तरी एवढी वर्ष जुळलेलो आहोत याच्याबद्दल दुमत नाही ते स्वागत आले आहे परंतु आता ठरवण्याची वेळ आलेली आहे की आपण कोणाबरोबर आहोत समाजाला मिळणाऱ्या अधिकार जे आहेत त्या अधिकाराबरोबर आहोत किंवा या अधिकाराच्या विरोधामध्ये जे पक्ष उभे राहिलेले आहेत त्या पक्षांबरोबर आहोत का याचा निर्णय घेण्याची वेळ आली असं मी त्या ठिकाणी मानतोय एकोणीसशे नव्वद साली आरक्षणाचा असणारा अंमलबजावणी करण्याची वेळ ज्यावेळेस आली त्यावेळेस काँग्रेसही वेगळी होती भारतीय जनता पक्षही वेगळा होता त्यावेळेस भारतीय जनता पक्ष हा जनता दलाबरोबर सत्तेमध्ये आला होता परंतु अयोध्येच्या प्रश्नावरनं त्यांच्या एक लक्षात आलं ता, होतं की हे सरकार आपण जर पाडलं तर कदाचित आपण असणार सत्तेवरती येऊ शकतो किंवा आपण असणारा सत्तेच्या सत्ते जवळ जाऊ शकतो असा त्यांना आभास झाला याची चावूल आम्हालाही लागली होती की हे सरकार पाच दिवस टिकणार नाही आणि म्हणून सत्याहत्तर साली स्थापन झालेलं मंडल आयोग चौऱ्याऐंशी साली पार्लमेंटमध्ये गेला पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर त्यापेक्षा काँग्रेसवाल्यांना टाळायचं होतं म्हणून त्यांनी राज्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांनी असं त्या ठिकाणी मागवलं तिथल्या विधानसभेने जे द्यायचं ते दिलं त्यांचं मत दिलं पण एक गोष्ट फार चांगली झाली ती म्हणजे की त्यावेळच्या गृहमंत्र्यांनी एक वक्तव्य येऊन केलं होतं आणि ते म्हणजे की आम्ही मंडल कमिशनच्या शिफारशी आणि तो अहवाल स्वीकारलेला आहे आणि त्याच्या संदर्भात जे जे आदेश काढायचे आहेत ते आदेश आम्ही असा वेळोवेळी त्या ठिकाणी काढत राहू हे सभागृहामध्ये केलेलं स्टेटमेंट होतं त्याच्यामुळे येणाऱ्या सरकारवरती सुद्धा ते बंधनकारक होतं अशी असणारी परिस्थिती होती आणि त्याचाच असणारा फायदा घ्यायचा ठरला त्याला हा आदेश काढायचा तर आम्ही असणार म्हणालो होतो की जसं एस सी आणि एसटी यांचं आरक्षण संविधानिक आरक्षण झालेलं आहे तशाच रीतीने असणारं ओबीसीचं आरक्षण सुद्धा हे संविधानिक आरक्षण झालं पाहिजे आणि त्यासाठी सूची जी आहे ओबीसीची सूची जी आहे ती शोभिकाशिकाईप आणि त्याच्यानंतर ओबीसी अशी जर जोडल्या गेली तर ती संविधानिक होती मग तिला सहजासहजी बदलता येत नाही तिला बदलायची असेल तर केंद्र शासनाची परवानगी लागते वेळ जी काही बंधन आहेत ती बंधनं त्या ठिकाणी लागतात पण काँग्रेस आणि बीजेपी या दोघांनी सांगितलं की आम्ही असा पाठिंबा देणार नाही एक दूत मी होतो त्याच्या ज्यावेळेस लक्षात आलं की ही तिसरी सूची त्या ठिकाणी होणार नाही आणि सरकार फार दिवस काही चालेल असं दिसत नाही मग हे करायचं कसं तर पार्लमेंटमध्ये आम्ही वेळोवेळी नियम करू अमुक करू असं जे असणारं विधान त्यावेळच्या गृहमंत्र्यांनी केलं होतं त्याचाच कायदेशीर फायदा घ्यायचा आणि एक आदेश काढून ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी लागू करण्यात आलं आतापर्यंत लागू करू नका अमूक करू नका तमूक करू नका अशीच असणारी चर्चा किंवा तिला तोलवता कसं येईल घुसखोरी कशी करता येईल पळवता कशी करता येईल असंच मार्ग त्या ठिकाणी अवलंबला जात होता पण आता असणारा थोडासा मार्ग बदलला अशी असणारी परिस्थिती आहे <coughs> गव्हर्नमेंटचा जी आर आपल्याला माहिती आहे बदलू बदलल्या जाऊ शकतो त्याला स्थगिती मिळू शकते किंवा काही करून त्याला असताना थांबवता येतं अशी असणारी परिस्थिती आहे पण त्याच्यासाठी संख्याबळ लागतं अशी असता ती परिस्थिती आहे मध्यंतरी शरद पवारांचं स्टेटमेंट होत की आम्ही समाजाचे दोनशे बावीस दोनशे पंचवीस आमदार निवडून आलो आणि मग लक्षात आलं इथे फार मोठा डाव टाकला जातोय आणि तो म्हणजे की ओबीसीचं आरक्षण कायमपणे स्थगिती करून घ्यायचं जसं मध्यंतरी आपण बघत असाल की कोर्टामध्ये पिटिशन टाकून ग्रामपंचायती जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिकेतला आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लागू करू नका असा असताना तो, तो आदेश आला होता त्याच पद्धतीने असणारे या ठिकाणी चाललंय आणि त्याला विधानसभा आणि लोकसभा याची साप पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे दोनशे पंचवीस म्हटलं तर सहज विधानसभा ताब्यात येते कोणाच्या ताब्यात येते तर समाजाच्या ताब्यात येते म्हणजे एका समाजाच्या ताब्यात येते अशी असणारी परिस्थिती आहे आरक्षण एसीएल एसटीचं आहे ये ते येत राहतील ह्याच्यामध्ये आणि म्हणून आपण असणार ह्या आरक्षणाच्या संदर्भातलं जे आहे ते लोकांसमोर मांडायला आणि लोकांसमोर त्या ठिकाणी परिस्थिती काय आहे ती सांगणं ही गरजेची अशी असणारी परिस्थिती आहे म्हणून मी सुरुवातच करताना असं म्हटलं की आता निर्णायक वेळ आलेली आहे की तुम्ही कोणाबरोबर आहात मिळालेल्या अधिकारांबरोबर आहात की आम्ही ज्या संघटनेमध्ये होतो ज्या पक्षामध्ये होतो ज्या नेत्यांबरोबर होतो, होतो। हो त्यांच्याबरोबर आहोत ते जर झालं तर हे कायमच हरवलं म्हणून असं असताना संपत आणि म्हणून आज जे काही पोस्टर अमुख प्रमुख ते काय पब्लिसिटी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये असणारा एक त्या ठिकाणी टाकलंय की किमान शंभर ओबीसीचे आमदार निवडून आणले वाचवण्याचा हे एकमेव मार्ग आहे वाचवण्याचा हा एकमेव मार्ग आहे आवाज ओबीसीचा जोपर्यंत विधानसभेमध्ये जात नाही निवडून जात नाही तोपर्यंत हे आरक्षण वाचणार नाही हे आपण लक्षात घ्या एसी आणि एसटीचं मी जसं म्हणाल्याप्रमाणे संविधानिक आहे संविधान जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत असणारा त्याला हात लागत नाही त्याच्यामुळे आहे क्रिमी लेअर अगोदर ते येऊन गेलेलं आहे उरलेलं शिल्लक राहिलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे जायला वेळ लागणार नाही आहे ओबीसीचा असणारा आता एकच ध्यास असला पाहिजे की ओबीसीचा जो कोणी उमेदवार असेल तो माझ्या समाजाचा नसेल पण तो ओबीसी आहे माझी सामाजिक आयडेंटिटी मी ज्या समाजाचा आहे ती माझी सामाजिक आयडेंटिटी आहे पण राजकीय आयडेंटिटी काय तर राजकीय आयडेंटिटी ही माझी ओबीसीची राजकीय आयडेंटिटी आहे राजकीय ओळख माझी काही आहे तर ओबीसी म्हणून माझी असते ती ओळख आहे आणि जोपर्यंत आणि जोपर्यंत या दृष्टीने आपण विचार करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत हे आपल्याला वाचवता येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे मागच्या लोकसभेमध्ये आपण असायला पाहिलं मागच्या लोकसभेमध्ये आपण असायला पाहिलं की ओबीसीनं असायला उमेदवारी सुद्धा देण्यात आली जो कोणी ज्या पक्षात आहे मी असं म्हणणार नाही की त्यांनी वंचित बोल मी असं म्हणेन की जो कोणी ज्या पक्षात आहे त्यांनी आपल्या पक्षामध्ये भांडलं पाहिजे ओबीसीला उमेदवारी मिळाली पाहिजे ती मिळवण्यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न केले पाहिजे ते प्रयत्न केल्याशिवाय मी जसं म्हटलं शंभरचा आकडा गाठता येत नाही शंभरचा आकडा गाठता येत नाही हा शंभरचा आकडा गाठत नाही तोपर्यंत वाचत नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे ज्या ज्या पक्षात आहे मग काँग्रेसमध्ये असेल काँग्रेसमध्ये एनसीपी मध्ये असेल एनसीपीमध्ये सी मध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये असेल तर उद्धव ठाकरे कोणी बीजेपीमध्ये असेल तर बीजेपीमध्ये कोणी एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये असेल तर एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये तुम्ही जिथे कुठे ओबीसीचे कार्यकर्ते म्हणून आहात नेते म्हणून आहात त्या ठिकाणी तुम्ही असणार लढलं पाहिजे भांडलं पाहिजे आणि भांडूनही मिळालं नाही भांडूनही मिळालं नाही तर टेम्पररी तो, तो पक्ष सोडावा लागेल एवढं लक्षात घ्या एक निवडणुकीसाठी एक निवडणुकीसाठी तो पक्ष सोडावा लागेल आणि कशासाठी सोडावा लागेल तर मी आरक्षणाच्या बाजूने आहे मला आरक्षण वाचवायचं आहे पुढच्या पिढीला असताना ते आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून वाचवणाऱ्यांच्या बाजूने मी आहे मातीमध्ये घालणाऱ्यांच्या बाजूमध्ये नाही शरद पवारांचं हे स्टेटमेंट अत्यंत घातक आहे हे आपण लक्षात घ्या की समाजाचे दोनशे पंचवीस आमदार आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणू दोनशे पंचवीस निवडून आणलं म्हणजे काय झालं की ओबीसीच्या आरक्षणामधला अमुक अमुक मुद्दा जो आहे तो तपासून घेतला पाहिजे आणि तो तपासून जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे हा ठराव त्या सभागृहामध्ये मंजूर झाला तर काय होणार काय होणार थांबलं थांबवायचं की न थांबवायचं था, हे आता ओबीसीच्या हातामध्ये जनजागृती करत आहोत परिस्थिती आपल्याला समजावून आप सांगत आहोत त्याचं गांभीर्य आम्ही असताना आपल्याला समजावून सांगत आहोत आणि म्हणून हे कुठल्या पक्षाचं आंदोलन न होता आम्ही असणारा सर्व राजकीय पक्ष जे ओबीसीचे नेते आहेत त्या सगळ्यात आम्ही असणार म्हणालो की हा एक सिरियस प्रश्न झालेला आहे तेव्हा आपण सगळेजण एकत्र येऊन याच्यासाठी लढलं पाहिजे आणि एकत्र येऊन हे वाचवलं पाहिजे माझं आव्हान आहे आपलं की मतदार आपण आहात मतदार आपण आहात या पक्षांचं आता कॅरेक्टरायझेशन व्हायला सुरुवात झाली काँग्रेस एकनाथ शिंदे शिवसेना आणि शरद पवार हे आता मराठा समाजाचे प्रतिनिधी झालेत अशी असताची परिस्थिती आहे भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे हे कायस्थ चे प्रतिनिधी झालेत अशी असणारी परिस्थिती आहे नाही तर बीजेपी ओबीसीच्या पाठीमागे राहिली असती कर आतापर्यंत ओबीसीने बीजेपीलाच तारलेलं आहे ओबीसी बीजेपीला तारलं कोणी असेल तर ओबीसीनेच तारलेलं आहे पण आज बीजेपी सुद्धा ओबीसीच्या पाठीमागे उघडपणे आम्ही असणार हे होऊ देणार नाही आणि ज्याला आपण म्हणतो की सगळे सोयऱ्यांचं घेऊ देणार नाही किंवा हे जे पंचावन्न लाख त्यांच्याच कालावधीमध्ये जे खोटे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत ते आम्ही स्थगित करतो तपासून घेतो सर्ट्या असतील तर देऊ ही भूमिका घ्यायला तयार नाही तेव्हा आपण भात शिजला की न शिजला एक कण घेऊन त्या ठिकाणी बघतो आणि ठरवतो कण का एक कणा घेतला तर हात भाजत नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्या अख्ख्या भातामध्ये हात भात घातला तर आपला असणारा हात भाजतो तो शिजलाय की न शिजला हे कळत नाही तसं इथल्या ओबीसी सुद्धा माझं असणार सांगणं आहे की ज्या त्यांच्याच राज्यांमध्ये ज्या अर्थी बीजेपीचं राज्य आहे आणि ते बीजेपीच्या राज्यामध्ये बीजे राज्या पंचावन्न लाख सर्टिफिकेट वाटवल्या जातात त्यावेळेस तुमच्याकडून काढून घेण्याची प्रक्रिया ही सुरुवात झाली हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून जो पक्ष या लढ्यामध्ये आहे त्याच्याबरोबर होईल शब्दांनी येणार नाही अनेक ना। ना जण ना शब्दांनी म्हणतात काही जण मित्र मित्राच्या पतीने म्हणतात काही जण असा राजी नाही आहेत मी अमुक अमुक नेता जो आहे त्यांनी अमुक अमुक ठिकाणी असं बोललं असं म्हणून सुद्धा सोशल मीडियावरती येतात आपल्याला वाटतं हा बाबा हे खरं आहे त्याच्या तोंडून जोपर्यंत आपण ऐकत नाही की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून मतदान सॉरी आरक्षण द्या ही जी मागणी आहे ही मागणी कायदेशीर नाही जमू शकणार नाही हे जोपर्यंत कोणी म्हणत नाही तोपर्यंत आपण असा विश्वास ठेवू नका का, का, का हे दोन्ही बाजूने फसवणारी लोक आहेत त्याच्यामुळे आपण फसू जाऊ नका हेच जा आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो आणि लगा करतो